साहेबांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. म्हणजे शहीद होण्याचं कारणच काय आहे? मी त्याच्यावर कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं, मी कधीही काय बोललो नव्हतो, तर शहीद हा विषय येत नाही. आणि मी भारताच्या बाहेर होतो. जर खरंच काय मी चुकीचं केलं असतं तर काल संध्याकाळी म्हणजे सकाळी कारवाई झाली आणि मी संध्याकाळी आलो नसतो, अजून दहा पंधरा दिवस बाहेर राहिलो असतो. याच्या आधी ज्याच्या ज्याच्यावर कारवाई झाल्या त्या कारवाई झाल्यानंतर ते लोक दिल्लीला तरी कोणाला तरी भेटायला गेले, नाही तर वेगळं काय झालं, नाही तर सत्ता बदल झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. तर मी तर घाबर घाबरलो नाही, मी तिथं आलेलो आहे आणि मी ह्याचं सिंपती सुद्धा घेत नाही. लोकांना माहिती आहे ही कारवाई का केली, कशी केली, आणि याच्यामध्ये अधिकाऱ्यांचं कुठेही काही चुकत नाही. अधिकाऱ्यांना काही गोष्टी सांगितल्या जातात, त्या पद्धतीने ते येतात, ते बघतात कागद आणि सगळे. आणि आश्चर्याची गोष्ट असते की ज्या गोष्टी मला माहीत नाहीत त्या मला मीडियाच्या माध्यमातून कळतात. आज मी प्रिंट पेपर बघितले की कागदपत्र जप्त झाली, हे झालं, मग त्याच्याच बरोबर जे गुप्त कागदपत्र होते, जे काही आम्हाला नोटिसेस पूर्वी आल्या होत्या, त्याच्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी लिहिल्या होत्या त्या खरं तर ईडी नाहीतर जी कुठली संस्था आहे त्यांच्यात आणि आमच्यातला विषय होते, पण ते मीडियापर्यंत गेले कसे, आम्ही तर पाठवले नव्हते. याच्यावरूनच काही प्रमाणात समजून घ्या की काही लोकांना याच्यावर कुठेतरी राजकारण करायचंय, उलट आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही. Devendr fasnvis साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्या शहरामध्ये ज्या दिवशी असता त्या दिवशी उघड उघड दिवसा ढवळ्या लोकांचे खून होत आहेत. आणि आज जर आपण परिस्थिती या महाराष्ट्राची बघितली, अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात खराब न्याय व्यव-, आपलं जी पोलीस व्यवस्था कुठं असेल तर या महाराष्ट्रामध्ये तशी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की त्यांच्यावरच कामाचा लोड थोडासा वाढलेला आहे. एक तर त्यांनी उपमुख्यमंत्री पद बाजूला ठेवावं आणि फक्त होम मिनिस्ट्री पद ठेवावं आणि तिथं तरी न्याय द्यावा, म्हणजे गरिबाला कुठेतरी न्याय मिळेल. आणि जर त्यांना कुठेतरी होम मिनिस्टर म्हणून न्याय देता येत नसेल तर सहजपणे होम मिनिस्टर पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी ते काय करतात त्याच्यावर जास्त बोलावं, दुसऱ्यांच्या गोष्टीवर जास्त बोलू नये असं मला तरी वाटतं.
पण दादा, ईडीची दादा ईडीची
दादा
राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना काल आहे ना, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना काल
जी कारवाई झाली छत्रपती संभाजी
दादा
हात खाली घ्या.
बाहेर नेण्यात राष्ट्रवादी
दादा दादा याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाची कारवाई तुमच्यावर झाली होती, तुम्ही तेव्हा सुद्धा आक्षेप घेतलेला होता आणि आता ईडीची कारवाई कशासाठी आले, किती अधिकारी आहेत, कुठं कुठं हा छापा झालेला आहे, ते खरंच काय घेऊन गेलेले आहेत का,
सूडबुद्धीने ही कारवाई होत आहे का? सूडबुद्धी.
हे बघा, एक तुम्हाला सांगतो, माझा आक्षेप हा ईडीच्या अधिकाऱ्यांवर नाही.
म्हणजे आणि कशासाठी?
ईडी ईडीचे अधिकारी त्यांना जे दिलेलं काम असतं ते तिथं करत असतात आणि त्यांना जिथं कुठं सहकार्य लागतं ते सहकार्य आम्ही सर्वजण करत असतो. याच्या आधी सुद्धा केलेलं आहे. सगळे कागदपत्रे ईडीला दिलेले आहेत. त्याच्याच बरोबर जेव्हा भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा सीआयडीची कारवाई आमच्यावर झालेली आहे. त्यानंतर ईओडब्ल्यूची कारवाई झालेली आहे, एक्साईज डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे. जे जे काय संस्था या भारतामध्ये आहेत त्या सगळ्यांच्या कारवाई झालेल्या आहेत. सगळे जे कुठले कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र दिले गेले आहेत. माझा विषय हा कितीही मोठा दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जात असेल तरी भाजपला मला एवढंच विचारायचंय की तुमच्याकडे येण्यापूर्वी जे कुठल्या नेत्यांवर तुम्ही सर्वजण बोलत होता त्यांच्या कारवाईचं काय झालं, त्यांनी केलेल्या चुकांबद्दल काय झालं? मी बिझनेसमध्ये आधी होतो, नंतर राजकारणात आलो. जे लोक आधी राजकारणात आले आणि मोठे बिझनेसमन नंतर झाले, सहजपणे झाले, त्यांच्या कारवाईबद्दल तुम्ही काय करणार आहात? एक कुठला तरी व्यक्ती ट्विट करतो, मी ह्याला सांगितलं त्याला सांगतं, पूर्वीच्या ट्विटबद्दल काय झालं आणि जो हातोडा घेऊन जिथे जिथे गेले होते त्या हातोड्याचं काय झालं, ते कुठेतरी ह्याला आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि सामान्य लोक ह्या सगळ्या गोष्टी बघते, डोळे उघडे ठेवून बघत आहे आणि त्यांना माहिती आहे की विरोधात असणाऱ्या नेत्यांवर का कारवाई केली जाते.
घरच्या
दादा, ईडीची
भाजपा भाजपा
भीतीमुळे घरच्या भीतीमुळे तुमच्यावर कारवाई झाली असं Jitendra
कारवाई का होती? मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कारवाई आहे.
पवार साहेब
awad म्हणाले.
महाराष्ट्र शिखर बँकच्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणी कारवाई आहे का?
पवार साहेब भाजपच्या आमदारांनी भाजपच्या आमदारांनी काल मारहाण केली. राष्ट्रवादीच्या Ajit pwar गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि पोलिसांना सुद्धा काल मारहाण केलेली.
एक तर गेल्या दोन वर्षामध्ये आपण जर बघितलं, ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, चार ते पाच ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे, धमकी दिलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं. ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली, त्याचा निषेध आम्ही करतो. प्रश्न दुसरा असा आहे की कांबळे हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी कोणाला मारलं? एका पोलीस अधिकाऱ्याला मागे मारलं, त्याच्याचबरोबर अजून कोणाला मारलं?
भीड़ में खड़े खड़े झूले पर।
मारलं कोणासमोर मारलं? तर अजितदादा मित्रमंडळाचे प्रमुख म्हणजे आधी दादांसमोर ते मारलं आणि त्याच्यावर अजितदादा काहीच बोलले नाही. ह्याच्यावरूनच बरं काय समजून येतं आपल्याला, त्या गोष्टी कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे.
दादा, आव्हाड म्हणाले की घरच्या भीतीमुळे तुमच्यावर कारवाई झालेली आहे, तुम्ही यांना आव्हाडांच्या बोलण्याला दुजोरा द्याल का?
कारवाई सुरू ईडीची कारवाई.
कशाचं?
Jitendra awad म्हणाले की घरच्या भेटीमुळेच रोहित दादांवर कारवाई झाली आहे, त्यांच्या बोलण्याला तुमचा दुजोरा आहे का? तुमच्याच घरचं कोणी भेदी आहे?
मी याच्यावर काय बोलणार नाही. गेल्या सात दिवसामध्ये दिल्लीला कोण कोण गेलं होतं, भाजपचं कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्रमंडळाचं कोण गेलं होतं, याचा थोडासा प्रवासाचा डिटेल्स तुम्ही सर्वजण काढा, त्याच्यावरून काही गोष्टी तुम्हाला कळतील. याच्या पलीकडे जाऊन मी काही बोलणार नाही. आणि तुम्ही जे म्हणाला आहात की मनी लॉन्ड्रिंग वगैरे हे काही नाही, आणि एकतर ती कारवाई चालू आहे आणि सगळे कागदपत्रे आम्ही सर्वांनी दिलेले आहेत. आणि तुम्हाला एकच सांगतो, जे काही Devendr fasnvis म्हणतायत, नाहीतर जे काही सत्तेत असणारे नेते आज मोठ्या मोठ्या आवाजात बोलत आहेत, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर खरीच चूक मी केली असती तर एक काल मी भारताच्या बाहेर असताना मी परत आलो नसतो.